समारंभ हा सुंदर सजला, सुरेख सजला कक्ष असे. रोज अजगळ आढळणारे कार्यालयातही सुंदर दिसे. भगिनी सगळ्या नटूनी पोचल्या, विविध रंग हे साड्यांचे. परस्परांची भेट घेऊनी कौतुक करती कपड्यांचे. दागदागिने नट्टापट्टा प्रसन्न चेहरे वावरती. लगबग लगबग करती इकडे तिकडे लवाजमा तो सावरती. समारंभ हा सुंदर सजला, सुरेख सजला कक्ष असे. भगिनी सगळ्या नटूनी पोचल्या, विविध रंग हे साड्यांचे. परस्परांची भेट घेऊनी कौतुक करती कपड्यांचे. समारंभ हा सुंदर सजला, सुरेख सजला कक्ष असे. रोज अजगळ आढळणारे कार्यालयातही सुंदर दिसे. पुरुष मंडळी मात्र पाहती लगबग सारी ही त्यांची. हळदी कुंकू तव भगिनीचे लुडबुड त्यात नसे अमुची. हो, चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया मंदिरापासून. तर अशा पद्धतीचं मी डेकोरेशन केलेलं आहे. ह्या डेकोरेशनचा पण सेपरेट व्हिडिओ मी लवकरच घेऊन येते. ॲक्च्युली हळदी कुंकवाची डेट मी लगेच फिक्स केली, त्यामुळे माझ्याकडे जास्त टाईम नव्हता, म्हणून मी सिम्पल बट अट्रॅक्टिव्ह दिसणारं, लगेच होणारं असं हे डेकोरेशन केलेलं होतं. अगदी सोप्या पद्धतीनं हे लगेचच बनतं. ह्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिला की तुम्हाला परफेक्ट लक्षात येईल. तसं पाहिलं तर हे सर्व डेकोरेशन फक्त अर्धा तासात आपण करू शकतो आहे, बट सर्व साहित्य एका ठिकाणी असेल तर आपण हे अर्धा तासातसुद्धा सर्व काही व्यवस्थित करू शकतो आहे. बघा, सिम्पली संक्रांतीला मी कलर केलेला आहे गोल्डन आणि त्याच्यापासून हे डेकोरेशन केलेलं आहे. इथं तुम्ही पाहू शकता, मी इथं मटका डेकोरेशन स्पेशली केलेलं आहे. अशा पद्धतीनं मी डेकोरेशन केलेलं होतं आणि रांगोळीसाठी स्पेशली थोडा जादा टाईम लागतो. ॲक्च्युली झालं काय की मला सुवासिनीची रांगोळी काढायची होती, बट माझ्याकडं कलर्स नव्हते, म्हणून मी सडनली माझा प्लॅन बदलला आणि इथं पैठणीची रांगोळी काढलेली आहे. ही अगदी सोपी आहे. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी परफेक्ट अशी ही रांगोळी मला वाटली, सो मी ही काढलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की सर्वांना शेअर करा.
करेक्ट वेळेत आलाय राज.
असे टिकू ठेवू.
हा, इथे ठेव साईडला.
साईडला एका बाजूला ठेव म्हणजे हे.
आम्ही काय काय रील्स केल्यात त्या पण आम्ही थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हास्याचे हलवे तिळगुळाची गोडी, लुटून वाण साजरा करू सण साजरा. मकर संक्रांतीनिमित्त आमच्या घरी आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. सो एंडपर्यंत व्हिडिओ बघा. आजच्या दिवशी आम्ही काय काय केलं, कशी आमच्या घरची मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाची तयारी होती,
त्याने साडी कंटाळा फोटो. सेम आहे. Thank you.
आम्ही हा कार्यक्रम कसा साजरा केला. कार्यक्रम तुम्हा सर्वांनाही खूप आवडेल. सो शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आम्ही भरपूर गेम खेळलोय, प्रत्येक गेमचा डिटेल व्हिडिओ येणारच आहे.
काठापदराची साडी घालायला सांगितलेली.
हो, आणि अजून हाय तशा आहेत त्या साड्या आहे का आपल्या?
दीदी.
ओरिजिनल ती ओरिजिनल ती ओरिजिनल होती ना बहुतेक.
हो अगं, तेच की.
उशीर झाला या. उशीर झाला. दिसतंय, छान आहे साडी.
छान दिसते रे.
हा.
वाजलेले आहेत अकरा. आता थोड्याच वेळात सर्व मैत्रिणी येतील. मैत्रिणी येण्याची वेळ झालेली आहे. सो मी आज अकरा ते चारचा टाईम दिलेला आहे. अकरा वाजल्यापासून चार वाजेपर्यंत मस्त आम्ही सर्व गेम वगैरे खेळणार आहोत, असा आमचा प्लॅन आहे. चला तर मग सगळ्यांसाठीची गोड कविता ऐकूया. सो चला फ्रेंड्स, संक्रांतीच्या हळदी कुंकवानिमित्त मी एक कविता वाचलेली होती, ती तुम्हाला ऐकवते. संक्रांत आली घराघरात, हळदी कुंकू चालू आहे जोरात, ओटी भरून वाण द्या, उखाणा घ्या गोड गोड स्वरात, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आयाबायांचा सण हा भला, हळदी कुंकवाचा सोहळा आनंदाने साजरा झाला. आयाबाया सर्व मैत्रिणी गोळा झाल्या सर्वजणी, मेळ जमला सर्वांचा, नाते घट्ट झाले मनी. तिळगुळ देताना एकमेकींना, नात्यातील गोडवा जपताना, आनंद वाटे मनाला हा सोहळा साजरा करताना. संक्रांत आली घराघरात, हळदी कुंकू चालू आहे जोरात, ओटी भरून वाण द्या, उखाणा घ्या गोड गोड स्वरात, संक्रांत आली घराघरात. हॅलो सर्व सख्यांनो, तुम्हाला ही कविता आवडली ना? आवडली असेलच. तर आता सर्वांना हळदी कुंकू लावून झालेलं आहे आणि आम्ही आता थोड्याच वेळात गेम खेळण्याची सुरुवात करणार आहोत. सो आता आम्ही प्लॅनिंग करतोय की आम्हाला कशा पद्धतीच्या गेम खेळायच्या आहेत, काय काय करणार आहे आम्ही पुढे. कारण
आज मस्त मजा करूया आपण हा सगळे. काय काय गेम खेळायचा?
काय पण खेळूया, काय सांग फक्त.
पडायचं तेवढं घेऊन <laughs> बसून खेळ.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम मी ठेवणारच होते, बट सर्व काही प्लॅन झालेलं नव्हतं. सडनली प्लॅन झाला आणि कार्यक्रमाचं नियोजन झालं. तरी आम्ही छान पद्धतीनं प्लॅनिंग केलेली होती. आता बघू कसं कसं होतं आहे ते. खरं तर आम्ही केरलामध्ये राहूनसुद्धा अशा पद्धतीचं नियोजन करतो आहे, बट इथं जरा आमच्या सख्या कमी पडत आहेत. इथं महाराष्ट्रीयन फॅमिलीज कमी आहेत, त्यामुळे जास्त मोठ्या पद्धतीचा आम्ही कार्यक्रम करू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये कसं की हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हटलं भरपूर अशा सख्या लगेचच गोळा होतात. ब काय काय गेम खेळलो ते थोडक्यात सांगतो, डिटेल व्हिडिओ नंतर नक्की बघा.
बांगडी आपण परात एक मी कुठे पण ठेवणार आणि त्याच्यानंतर ती तुमच्या मुठीत बसेल तेवढं घ्यायचं हरभरा आणि नंतर तुम्ही असा अंदाजे टाकायचं सगळीकडे आणि ज्यांचं जास्त हरभरा ह्या बांगडीत असेल ना ती विनर. असा गेम आहे, समजलं ना?
सेकंड गेम खेळतोय डोळं बांधून.
तर आपल्याकडे सर्व
जास्त कोण काढल ना ती विनर असणार आहे. असा गेम आहे, साधा सोपा आहे. बघू आता कोण.
मी टाइम
हळदी कुंकवाचा कार्यक्रम आम्ही आज ठेवला होता आणि आम्ही छान भरपूर गेम खेळलोय. प्रत्येक गेमचं डिटेलमध्ये व्हिडिओ येणारच आहेत. आणि आता आम्ही पिनाची गेम खेळतोय. दीदीने सांगितले असंच खेळायचंय. बघू आता काय काय होते, कसं होते माहित नाही.
हा, गेम स्टार्ट. कुणी बरोबर ठेव. उजा सेकंड काटा घे, बारावर आला पण नाही सहावर असं कर. स्टार्ट. कुठं येतोय तिथनं ते सेकंड काटा तिथं तोपर्यंत.
एक मिनिट ना.
हा स्टार्ट करू का?
हा, एक मिनिट. एक पिन खाली ठेव.
तिकडं उचलले.
एक खाली ठेवा. हा हा, स्टार्ट मध्ये.
हे लक्षात.
हम्म. करू का?
फक्त नावाला असतं हो. खरं तर माझी साडी तुझ्या साडीपेक्षा भारीच आहे, हाच दाखवायचा कार्यक्रम असतो.
चुटकी सिंदूर की कीमत रमेश बाबू नहीं जानता, हम जानते हैं. एक चुटकी सिंदूर की कीमत.
और राजकुमारी से काम वाली बाई बना देता है.
आयो आलाय झाला.
हळदी कुंकवाचा आमचा हा कार्यक्रम अगदी सुपरहिट झालेला आहे. I hope friends की तुम्हाला पण हा कार्यक्रम आवडला असेल. गेम खेळायला ज्या माझ्या सख्या आहेत त्यांच्यासाठी छोटंसं गिफ्ट अरेंज केलेलं आहे.
हम्म.
ह्याच्यात काहीतरी द्या की भरून अंगठ्या बिंगट्या.
हो तेच राहिलंय, तेच राहिलंय. ज्वेलरीमध्ये चला अंगठी भरून देते.
भाऊजीस मला वहिनी सांगितलं ह्याच्यात अंगठ्या भरून द्या.
ओके धरा, सगळं झालं.
ओ छान.
सगळं सोनं भरून आम्हाला द्या माघारी.
ओ.
आले सोनं नरच वेचिട്ട് दंडांना तिरचे दंडांना त्यांना खाली കൊടുക്കുക.
हा,
ए छान आहे बरं का.
हा मस्त.
दही बी लावायला मस्त.
मी.
तर आत्ता वाजलेले आहेत दुपारचे दोन आणि आता जेवण करतोय आम्ही. ह्या करीला बीन्सचं तोरण असं म्हणतात आणि सांबार आहे, इथं अवियल आहे, सर्व मिक्स भाज्या तयार करून बनवलेलं असतं. इथं पचडी म्हणतात ह्या व्हाईट कलरच्या करीला. दहीपासून बनवलेली ही करी असते. ह्याच्याबरोबर चमचमीत खट्टा मिठा लिंबाचं लोणचं आहे, केरलाचं फेमस पायसम आहे, शेम्या पायसम म्हणजे शेवाळ्याचं पायसम आहे. याच्याबरोबरच आपल्याला मोर करी म्हणजे आपण मराठीत कढी म्हणतो ना, ती पण आहे. असा हा केरला थालीचा मेनू आहे आजचा. ह्याच्याबरोबर पापडमसुद्धा आहे. केरला थाली कशा पद्धतीने सर्व करतात ते मी तुम्हाला दाखवते. म्हटलं आपण महाराष्ट्रीयन प्रोग्राम केरलामध्ये करतोय, सो केरलाची थालीच बनवावी. इथं सर्वांना केरलाची थाली खूप आवडते. याच्यामध्ये कसं भात असतो आणि भरपूर अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या आपल्याला खायला भेटतात. याची एक वेगळीच टेस्ट असते. जर तुम्हाला ह्या सर्व भाज्यांची रेसिपी बघायची असेल तर माझा एक कुकिंगचा चॅनल आहे, सो त्याच्यावरती मी केरलाच्या भरपूर अशा रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत.
तेही व्हिडिओ तुम्ही बघू शकता. अगदी सोप्या पद्धतीने ह्या भाज्या बनतात आणि हेल्दीसुद्धा खूप आहेत. याच्यामध्ये नारळाचं प्रमाण जास्त असतं. सो इथं सर्व ज्या भाज्या बनवतात त्यामध्ये नारळाचा जास्त वापर केला जातो. जसं की आपल्याकडे शेंगदाण्याचा जास्त वापर करतात भाज्या बनवताना, त्याच पद्धतीने इकडे साऊथमध्ये नारळाचा जास्त वापर करतात. तर हे चमचमीत कलरफुल जेवण बघून तुम्हाला खावं असं वाटत असेल, सो खावं असं वाटत असेल तर तुम्ही एकदा जरूर केरलामध्ये या. केरला खूपच सुंदर आहे. ही बघा केरलाची थाली रेडी आहे. याच्यामध्ये एवढं सगळं अरेंज केलेलं आहे. सगळ्यांना जेवण वाढून झालेलं आहे, तर पटापट आम्ही जेवण करतोय, कारण अकरा वाजल्यापासून आमचा हा कार्यक्रम सुरू आहे. सर्वांनाच भूक लागलेली आहे. सो म्हटलं अगोदर पेटपूजा करावी आणि नंतर काही ते गेमचं वगैरे बघूया. निवांत बसून आम्ही मस्तपैकी केरलाची थाली एन्जॉय करतोय. अकरा वाजल्यापासून आत्ता दोन वाजल्यापर्यंतचा जो कार्यक्रम होता तो अगदी सुपरहिट झालेला आहे. पुढचा पण अगदी मस्तच होणार, कारण आमच्याकडे टाईमही भरपूर आहे. सो फ्रेंड्स, तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला केरलाचे टुरिस्ट पॉईंटची माहिती देणारे व्हिडिओज बघायला भेटतील. जर तुम्हाला केरलाचे गोल्ड ऑर्नामेंट्स म्हणजे केरलाचे दागिने कशा पद्धतीचे असतात, त्याच्या डिझाईन कशा असतात ते बघायचे असेल तर तुम्ही तुम्ही आमचा ज्वेलरीचा चॅनलही बघा. ह्या चॅनलच्या खाली दोन्ही चॅनलचे लिंक दिलेले आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.